ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हमारा सिंदूर हमारा देश, हमारा सिंदूर हमारा देश, हमारा सिंदूर हमारा देश, माझं कुंकू माझा देश, हमारा सिंदूर मेरा देश, हमारा सिंदूर हमारा देश. मोदी सरकारने जेव्हा क्रिकेट खेळण्यासाठी पाकिस्तान बरोबर परवानगी दिली, तिथंच या मोदी सरकारने या जवानांचा अपमान केला. आज लाखो सैनिक धारातीर्थी पडले. पहलगाम हल्ल्यामध्ये तो निष्पाप नागरिकांचा बळी गेला. या सगळ्यांचा तो अपमान आहे. याचा जाब विचारण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये ज्याच्यामध्ये पाकिस्तानचा हात होता आणि त्याच पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळायची तुम्ही परवानगी देता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आणि हा अपमान ही महिला आघाडी कदापि सहन करणार नाही. आणि शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रभरामधनं माझ्या माता भगिनी तुम्हाला सिंदूर पाठवत आहेत. निदान जनाची नाही तरी मनाची जरी लाज असेल, पाकिस्तान बरोबर हे क्रिकेट खेळण्याचा धंदा बंद करा. आमच्या नागरिकांची सुरक्षितता, आमच्या देशाची सुरक्षितता आणि आमच्या महिलांचा सिंदूरचा तुम्ही मान ठेवा. आणि त्यांना इशारा देते की हे जर तुम्ही केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यापेक्षा तीव्र आंदोलन करून रस्त्यावर उतरेल. सोलापूरची परिस्थिती बघितली तर खूप वाईट परिस्थिती आहे. सोलापूरमध्ये महिलांचे संसार आज पाण्यामध्ये आहेत, तरी सुद्धा माझ्या माता भगिनी या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. या माता भगिनींचे मी आज खरोखरच मनापासून आभार मानते.